विधानसभा निवडणुकीसाठी संघाकडून संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीसाठी पडद्यामागून मोर्चे बांधणी. संघ परिवारातील अनेक संघटकांनी वेगवेगळ्या मतदारसंघात कार्यरत तर मतदानाच्या दिवशी सर्वेक्षण केल्याची माहिती. महा इंडियाच्या एक्झिट पोलनुसार महायुतीची सत्ता येण्याचा अंदाज. महायुतीला 178 ते 200 जागा तर महाविकास आघाडीला 101 ते 102 जागा मिळण्याची शक्यता. मुख्यमंत्रीपदासाठी एकनाथ शिंदेंना सगळ्यात जास्त पसंती. शिंदेंना सगळ्यात जास्त 31% मतदान तर देवेंद्र फडणवीस यांना 12 तर उद्धव ठाकरे तसंच शरद पवार यांना 5% मतदान. चाणक्य पोलनुसार महायुतीला 175 जागा मिळण्याचा अंदाज तर महाविकास आघाडीला 100च्या आसपास जागा मिळण्याचा अंदाज. एक्झिट पोल फेल ठरणार, महाविकास आघाडी सत्तेत येणार, विजय वडेट्टीवार यांचा विश्वास व्यक्त. महाविकास आघाडी 165च्या वर जागा जिंकणार दावा. राज्यात परिवर्तन होणार आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार, जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केला विश्वास. सत्ताधारी यांचा पराभव अशी प्रतिक्रिया. राज्यात महायुतीचं सरकार येणार, त्यामुळे काँग्रेसचा मुख्यमंत्री होण्याचा प्रश्नच येत नाही, प्रवीण दरेकर यांचं वक्तव्य. संजय राऊत यांना गांभीर्यानं घेण्याची गरज नाही, दरेकर यांचा टोला. मुख्यमंत्री कोण होणार यापेक्षा युतीचं सरकार घालवणं आमच्यासाठी अधिक महत्त्वाचं, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांचं वक्तव्य. तर जुळवाजुळव करण्याची गरज नाही, महाविकास आघाडीचंच सरकार येणार, सत्ता स्थापन होणार, थोरात यांना विश्वास. नाना पटोले यांचे मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न स्वप्नच राहणार, अशोक चव्हाण यांचा नाना पटोले यांना टोला. महायुतीचे सरकार येणार, चव्हाण यांनी व्यक्त केला विश्वास. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांची मुंबईत महत्त्वाची बैठक. निकालाच्या अनुषंगानं महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यासाठी 2 तास बैठक.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.